5, 4, 3, 2, 1.
फलटण येथील अवैध कत्तलखाना पोलिसांकडून उद्ध्वस्त. कुरेशीनगर फलटण शहर येथील अनधिकृत कत्तलखान्याचे पोलीस प्रशासनाकडून निर्मूलन करण्यात आले. फलटण दिनांक 8 मार्च 2024 रोजी पहाटे पूर्वी मध्यरात्री कुरेशीनगर मंगळवार पेठ फलटण येथे गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल झाल्याची घटना निदर्शनास आली होती. त्यावेळी पोलिसांनी केलेल्या कारवाईत गोवंश जातीची जिवंत जनावरे, मृत जनावरांची शिंगे वगैरे सुमारे रुपये 2,05,100 चा मुद्देमाल जप्त करून फलटण शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक 129/2024 अन्वये महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. जनावरांची अवैध वाहतूक तसेच त्यांचेवर होणाऱ्या अत्याचाराच्या अनुषंगाने फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या घटनांचा आढावा घेता सन 2023 पासून आजपर्यंत एकूण 30 गुन्हे फलटण शहर पोलीस ठाणे येथे दाखल झाले आहेत. या अवैध व्यवसायाचे अनुषंगाने कुरेशीनगर येथील अवैध कत्तलखाना वारंवार चर्चेत होता. या ठिकाणावरून फलटण पोलीस ठाणे तर्फे आजपर्यंत अनेक जिवंत गोवंश, गोमांस, जनावरांची शिंगे, जनावरांची कातडी व वाहने जप्त केले होती. या अनुषंगाने दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये अनेक आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांचेवर प्रतिबंधक कारवाई सुद्धा करण्यात आली होती, परंतु त्यांचे बेकायदेशीर कृत्यांना आळा बसलेला नव्हता. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 16 मार्च 2024 रोजी कुरेशीनगर फलटण शहर येथील अनाधिकृत कत्तलखान्याचे पोलीस प्रशासनाकडून निर्मूलन करण्यात आले आहे. यासाठी 2 जेसीबीच्या सहाय्याने अनाधिकृत कत्तलखान्याचे बांधकाम तोडण्यात आले. यासाठी कुरेशीनगर येथील मान्यवर व अन्य रहिवाशांची सहमती घेण्यात आली होती. सदर निर्मूलनाचे वेळी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस यांच्या नेतृत्वाखाली फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सूरज शिंदे यांच्यासहित फलटण शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक आणि वाहतूक शाखेच्या अंमलदारांसहित एकूण 26 पोलीस अंमलदार आणि RCP पथक यांनी भाग घेतला. सदर निर्मूलनावेळी कोणतीही अनुचित घटना घडली नाही.